ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर सडकून टीका केली. पीएम केअर फंडात बेहिशोबी लाखो कोटी रुपये, त्याचा हिशोब कोणाकडेच नाहीये. त्या पैशातून शेतकऱ्यांना मदत करा, अशा सूचना राऊतांनी केल्या. तुम्ही हा पैसा निवडणुकीत सिक्रेट फंड म्हणून वापरणार आहात का, असा सवालही राऊतांनी केला आहे.
पैसे आहेत उधळायला, आमदार खासदार विकत घ्यायला, निवडणुका लढवायला प्रचंड पैसे आहेत त्यांच्याकडे, कंटेनरच्या कंटेनर भरलेले आहेत. बहुतेक त्यासाठी त्यांनी भूमिगत काही जागा केल्या असतील कंटेनर ठेवायला. पीएम केअर फंडामध्ये लाखो कोटी रुपये आहेत, बेहिशोबी आहेत, त्याचा हिशोबच कोणाकडे नाही आहे. हे पैसे तुम्ही कोणासाठी का पुढल्या निवडणुकीसाठी पीएम केअर फंड जो सिक्रेट फंड म्हणून तुम्ही ठेवताय तो वापरणार आहात? हे तुम्ही आमच्या आत्ता सध्या मरणाऱ्या शेतकऱ्यांना द्यायला हवे.
आपण ऐकलं, संजय राऊतांनी पीएम केअर फंडावरच टीका केली आहे. या पैशानं शेतकऱ्यांना मदत द्या, असं ते म्हणाले. खासदार संजय राऊतांनी केंद्र सरकारवरही टीका केली आहे. हा सगळा पैसा तुम्ही निवडणुकीला वापरणार आहात का, असा देखील सवाल त्यांनी केला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.